मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आलो आहोत विधी विहान या कृषी टोकन यंत्र प्रोडक्टवरती. आता तुम्ही बघताय टोकन यंत्रांचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, परंतु या टोकन यंत्रामध्ये विशेषतः आहे. विशेषतः म्हणजे असं की आपण याआधी फक्त टोकन यंत्रणा जी बघितली आहे ते सिम्प्लिफाय या पद्धतीमध्ये बघितली आहे. आता इथे आम्हाला जे दिसतंय ते खूप नवीन नवीन पद्धतीच्या टोकन यंत्रणा आहेत. अगदी आहेत मॅन्युअली, परंतु खूप चांगले फीचर्स त्यामध्ये अवेलेबल आहेत, म्हणजे आधुनिकता त्यामध्ये आलेली आहेत. म्हणूनच आपण आपल्या या व्हिडिओवरती आपण शूट केलं आहे की आधुनिक काय, त्याबद्दल आपण सरांकडून डायरेक्टली चर्चा करूया. सरांचा परिचय घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव योगेश पाटील. कंपनीचं नाव विधिविहान ॲग्रो प्रोडक्ट्स, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. माझ्याकडे 7,000पासूनची रेंज आहे, टोकन 7,500पासून टोकन यंत्राची रेंज आहे. तर 1 लाखापर्यंतचे माझ्याकडे यंत्र आहेत. त्यामध्ये हे मॅन्युअली आहेत, काही ट्रॅक्टर मोल्डेड मशिनरीज आहे. ते सर्व मी तुम्हाला एक एक करून सांगतो त्याच्याविषयी माहिती.
अच्छा सर, याविषयी आम्हाला थोडं बेसिक सांगा.
ही जी मशीन आहे, या मशीनने आपण म्हणजे दोन बियाण्यामधील अंतर कमीत कमी 6 इंच ठेवू शकता आणि जास्तीत जास्त तुम्ही 6 फुटापर्यंत दोन बियाण्यामधलं अंतर करू शकतात.
अच्छा, म्हणजे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला टोकन यंत्रणा जे म्हणजे आपण हाताने जी लागवड करत होतो ती लागवड आपण इजी यंत्राने करू शकतो.
हो,
अगदी 6 फूट म्हणजे 6 फूट.
करू शकतो. बरोबर सर.
ओके सर, हे आहे. आणि यामध्ये आपण काय काय बियाणे पेरू शकतो?
याच्यामध्ये आपण उडीद, मूग, ज्वारी, सोयाबीन, तूर, मका, हरभरा, एरंडी, सरकी, वटाणा, राजमा, डॉलर हरभरा, सगळ्या प्रकारचं कोणत्याही प्रकारचं तुम्ही धान्य याने तुम्ही सहज पेरू शकता.
ओके सर, आता ही जी नवीन यंत्रणा दिसते सर, यामध्ये याबद्दल आम्हाला जरा माहिती सांगा.
हां. ही जी आहे ही एक कांदा पेरणी यंत्र आहे आपलं.
हा हा,
थोडक्यामध्ये आपलं हे भाजीपाला पेरणी यंत्र आहे आणि मिश्र बियाणे पेरणी यंत्रसुद्धा हे आहे.
अच्छा, हा हा,
यामध्ये बी टाकायचं असतं आणि याच्यामध्ये एक विशेषता ही आहे या मशिनांची सर्व की याच्यामध्ये जमिनीमध्ये तुम्हाला म्हणजे किती mm जमिनीमध्ये जायचं आहे, mmमध्ये इंच तर ठीक आहे सर, पण mm मध्ये जरी जायचं असलं तरी तेवढं तुम्ही याच्यामध्ये जाऊ शकता, एवढं परफेक्शन या मशीनमध्ये आहे.
किती इंच? अच्छा, म्हणजे
हां, कारण काय होतं माहिती आहे की बऱ्याच कंपन्यांच्या मशीना ऑलरेडी मार्केटमध्ये आहे, पण त्यांचं असं होतं की जिथे शेत भुसभुशीत आहे तिथे जास्त जमिनीमध्ये जातात आणि जिथे शेत भुसभुशीत नाही तिथे बरोबर चालतात.
अच्छा, म्हणजे ही अच्छा
आपल्या मशीनची खासियत हे राहणार आहे की हे जमिनीमध्ये तुम्ही शेताच्या या टोकावरती जर का तुम्ही अर्ध्या इंचावर किंवा त्याच्यापेक्षा कमी इंचावर जरी सेट केलं तरी शेवटच्या टोकावर सुद्धा तुमचं बी तेवढ्याच अंतरावर तुम्हाला पडलेलं दिसेल.
अच्छा, म्हणजे सगळ्यात मोठी खासियत ही आहे की यामध्ये खूप मिनिमायझेशन आणि खूप चांगल्या प्रकारची टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे.
येस.
तुम्हाला जितके mm पाहिजे, आपण इंच म्हणत होतो त्यामध्ये mm चा त्यांनी एक फरक सांगितलाय. आणि सर मला हे दोन चाकं दिसत आहेत, यामध्ये ग्रिप दिसत आहे आणि यामध्ये थोडंसं रबर टाईप दिसत आहे प्लेन, याची काय विशेषता आहे?
ही चालवताना ग्रीप पकडून समोरची बाजू आहे ना ती म्हणजे ढेकळं वगैरे असली किंवा काही जरी असलं तरी ते प्लेन करतं. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर तुमचं इथनं मूव्ह होऊन चेन फिरून इथं बी खाली पडतं आणि इथे बी खाली पडल्यानंतर हे मागे जे आहे हे सवान करतं पूर्ण.
अच्छा, तर सर आणखी तुम्ही याची किंमत किती आहे सर?
हां हां हां, याची किंमत 10,000 रुपये. हो.
10,000 रुपये. बरं सर, हे काय प्रकार, हा कोणती आहे?
हां, ही त्याच मशीनमधली मशीन आहे.
अच्छा.
या मशीन 6 ओळीची मशीन आहे.
अच्छा.
हां, आणि याच्यामध्ये त्या मशीनसारखीच या मशीनसुद्धा हे आहेत बघा. हे कमीत कमी तुम्ही ओवा जरी म्हटलं ना तरी तुम्ही जस्ट म्हणजे 2 mm पासून, 2 mm पासून तर तुम्ही 14 mm पर्यंतचे याला होल दिलेले आहेत.
हा.
असं या टाईपचं तुम्ही कोणतंही बी तुम्ही सहज करू.
म्हणजे राजगिरा ओवा या टाईप मध्ये, म्हणजे सगळ्यात मायक्रो मध्ये,
हो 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 हो. तुम्ही चिया सुद्धा, चियाचं बी पेरणारं सर मार्केटमध्ये कुठेच एकही मशीन नाही, ते आपल्या मशीनने पेरू शकतो आपण.
म्हणजे सगळ्यात महत्वाची शेतकरी मित्रांनो अधिक आधुनिकता ही आहे की यामध्ये तुम्ही चिया, आपल्या जर साधारण गावरान भाषेत म्हटलं तरी ओवा अगदी खूप बारीक असतो आणि तो सुद्धा या यंत्रणेने तुम्ही पेरू शकता. यापेक्षा आधुनिक यंत्रणा आपण पाहिलेली नाही, आपण बघतोय म्हणूनच तुमच्यासाठी खास व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपलोड करतो आहोत. सर पुढील माहिती सांगा, 6 इंच का, म्हणजे 6 इंच कशासाठी, 6 ओळी कशासाठी?
6 ओळीचा विषय असा आहे की हां, की भाजीपाला आहे ना हा खूप जवळजवळ येतो आणि 2 ओळीतलं अंतर तुम्ही कमीत कमी याच्यामध्ये 3 इंच ठेवू शकता.
अच्छा.
हां, आणि 3 इंचाचं अंतर ठेवणारं कोणतंच मशीन नाही, एवढं कमी अंतर.
अच्छा.
आणि 6 इंच, 3 ओळी, 2 ओळीतलं अंतर 3 इंच आणि जास्तीत जास्त हे मॅन्युअली तुम्ही 6 ओळी म्हणजे 6 ओळीचं तुम्ही चालवू शकतात.
अच्छा.
याच्यापेक्षा वरचं जर कधी यंत्र तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही मॅन्युअली ते लोटू शकत नाही, म्हणजे ढकलू शकत नाही, ते लोटायला आणि याला वजनदार जातं, भारी जातं, म्हणून त्याकरता मॅन्युअली फक्त हे 6 ओळीवाले यंत्र असतं सर.
हा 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 हा. अच्छा. अच्छा, ठीक आहे सर. याची किंमत
याची किंमत 24,000 रुपये.
24,000.
हां,
याच्यामध्ये काही गव्हर्नमेंट सबसिडी वगैरे असा प्रकार आहे का?
गव्हर्नमेंट सबसिडी सर त्या मशीनसाठी आहे ऑलरेडी, 10,000वाल्या मशीनसाठी गव्हर्नमेंट सबसिडी आहे.
अच्छा, ह्या छोट्या सिंगल. ओके ओके, ठीक आहे सर. सर मी आणखी तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्यात मोठं यंत्रणा ही बघतोय आणि हिचा डिस्टन्सही खूप मोठा जास्त आहे.
हो हो
तर हा प्रकार मी खूप पहिल्यांदाच बघतोय म्हटलं तरी चालेल, कारण की मॅन्युअली तर हा नसेलच, कारण की ह्याची जी सिस्टम आहे लॉंग लेंथ जी आहे ती खूप मोठी आहे.
हो, बरोबर. हो हो हो.
हा, त्या हिशोबाने हे नेमकी कशासाठी युटिलाइज होतं?
यातलं याने आपण कोणतंही समजा भाजीपाला म्हटलं तर भाजीपाला म्हणजे कांदा, भेंडी, कोथिंबीर, पत्ताकोबी, फुलकोबी, मेथी, गाजर, मुळा, पालक, बीट वगैरे कोणतंही धान्य तुम्ही या मशीनने पेरू शकता.
हा. अच्छा.
प्लस ज्यांना सरकीची लागवड करायची असली तर तुम्ही म्हणजे कापूस, गहू, तांदूळ, सोयाबीन, तूर, ज्वारी, करडी, बाजरी, मूंग, उडीद, वाटाणा, गोल टाईपमधलं कोणतंही बियाणं तुम्ही यानं सहज लागवड करू शकता, ते कोणतेही तुम्ही पेरू शकता.
जेवढे कडधान्य आहेत त्या मग हे दोन यंत्रणा आहे, तर हे म्हणजे हे स्वयं कसे चलित, म्हणजे यांचं स्ट्रक्चर कशावरती हे अवलंबून आहे?
हां हां, याचं सुद्धा हे जे आहे ट्रॅक्टर मोल्डेड मशीन आहे, हे सुद्धा ट्रॅक्टर मोल्डेड मशीन आहे.
हा.
याची खासियत हे आहे की याच्यामध्ये तुम्ही 2 ओळीतलं अंतर फक्त 3.25 इंच ठेवू शकता. अशी कोणतीच मशीन पूर्ण भारतामध्ये ट्रॅक्टर मोल्डेडमध्ये 3.25 इंच 2 ओळीतलं अंतर ठेवणारं तुम्हाला कुठेच मिळणार नाही पूर्ण भारतात सुद्धा.
मी ह्याच्यामध्ये बघतोय सर पूर्ण रोलर बेस मागचे चाक आहे.
हो हो
मग हे नेमकी कुठल्या पिकामध्ये याला बेसिक वापरलं जातं, म्हणजे कुठले पिक, कारण की हे सगळ्यात डिफरन्शियल आहे. ऑलरेडी तुमच्याकडे एक आहे, त्यानंतर हे लगेच डिफरन्शियल आहे, म्हणजे हे काय स्पेसिफिक,
हो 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 हो. हां, याचा विशेष असा आहे सर की याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी 3 इंच अंतर ठेवू शकता आणि याच्यामध्ये तुम्ही अंतर कितीही करू शकता, कमीत कमी 7 इंच 2 ओळीतलं, आणि नंतर मग तुम्हाला याच्यामध्ये स्पेस आहे सर, तुम्हाला पाहिजे तेवढ्या अंतरावर तुम्हाला नेऊ शकता तुम्ही.
मग याच्यामध्ये काय काय पेरलं जातं?
हां, याच्यामध्ये तुम्ही हे जे सर्व आधी जे सांगितले होतं ना ते हां, कडधान्य आणि भाजीपाला टोटल.
हा हा लक्षात आलं की जे पण कडधान्य आहेत त्या आपण याच्यामध्ये पेरू शकतो. अच्छा, स्पेसिफिक.
म्हणजे तुम्ही थोडक्यामध्ये मेथीचं लागवड असली, भाजीपाला
मग हे वेगळं करण्याचा म्हणजे हे एक माझा एक कॉमन प्रश्न आहे की हे तर यंत्रणा होती, मग ही का?
हां हां हां, ही याच्याकरता की याच्यामध्ये टोटल सर काय माहिती आहे का की जे तुमचं कांद्याचं बी आहे ते तुम्ही 7 डोळ ओढितल्यानंतर तुम्ही 7 इंच नाही ठेवू शकत.
हा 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 हा
तुम्ही कमीत कमी एक 4 इंच 3 इंच एवढं जवळ असतं, किंवा कोथिंबीर असतो किंवा मेथी असतं किंवा हे त्याच्याकरता आम्ही म्हणजे एकच मशीन घेतल्यानंतर तुम्हाला तेही अडचण नाही आहे.
हा हा अच्छा,
आणि याच्यामधला विषय असा आहे सर की याच्यामध्ये ॲडजस्टमेंट खूप सारी आहे या दुसऱ्या मशीनमध्ये. याच्यात तुम्ही सोयाबीन, तूर वगैरे हे सुद्धा तुम्ही हे करू शकता.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो, आपण जर ही यंत्रणा खरेदी केली तर यामध्ये तुम्ही मल्टिपल्स क्रॉप तुम्ही पेरू शकता आणि लागवड करू शकता.
हां, क्रॉप
विशेषतः हे पण मल्टिपलच आहे, परंतु हे कॉम्बो सिस्टम आहे, त्याच्यामध्ये स्पेसिफिक 1.25 इंचापेक्षा जास्त आपण वाढवू शकत नाही.
नाही, कमी 3.25 कमी नाही करू शकत, 3.25 पासून पुढे.
हा, 3.25 इंच कमी करू शकत नाही आणि विशेषतः याच्यामध्ये 6 इंचापेक्षा कमी करू शकत नाही. त्यामुळे कंपनीला डिफरन्शियल बनवलंय. स्पेसिफिकली जे बारीक उत्पादन असतात कांद्यासारखे, त्यासाठी हे खूप फायदेशीर आणि खूप उपयुक्त असं यंत्रणा आहे.
हो,
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या सगळ्या प्रोडक्टची रेंज आणि यांची माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सरांचा नंबर देतोय, तुम्ही डायरेक्टली त्यांना फोन करू शकता आणि माहिती मिळवू शकता. आता सर, माझा शेवटचा प्रश्न असा आहे की यावरती गव्हर्नमेंटने काही सबसिडी वगैरे दिलेली आहे का?
ऑलरेडी यांना यावर्षी नाही पण पुढच्या वर्षापर्यंत यांना सबसिडीपर्यंत आपण आहे, प्रोसेसमध्ये आहे.
प्रोसेसमध्ये आहे. ओके, धन्यवाद सर, तुम्ही इतका वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल मी तुमचा मनस्वी आभारी आहे.
हां, अगदी.